हाय भावानो, मी आहे PANYA आणि मी आज आलेला आहे Raj Plywood and Hardware मध्ये. इथे तुम्हाला डोअर व डोअरचे लागणारे सगळे साहित्य मिळणार, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये. इथे सागवानचे डोअर मध्ये कोणती पण डिझाईन करून मिळणार तुम्हाला. तसेच आपल्याला पाच वर्ष गॅरंटीचे वॉटरप्रूफ डोअर पण मिळणार. तसेच laminated, lamination, single coating, full coating, तसंच युपीव्हीसी, एफ आर एफ सी पण डोअर मिळणार, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये बघा. तसंच आपल्याकडे लेझर कटिंग मिरर पण मिळणार, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये. मेन डोअर साठी बोललं तर box kit, antique door kit पण मिळणार, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये. आणि डोअर साठी लागणारे अँटिक हेवी मध्ये सगळे तुम्हाला मटेरियल मिळणार, ते पण एकदम चांगल्या क्वालिटी मध्ये बघा. तसेच आपल्याकडे फ्रेंच डोअर, स्लायडिंग खिडक्या ते पण करून मिळणार, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आणि एकदम हेवी मटेरियल मध्ये. आणि रिसेंटली दादाला महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार पण मिळाला, त्यामुळे क्वालिटीचा काही विषयच नाही, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे बघा. आणि दादाची स्वतःची फॅक्टरी आहे, त्यामुळे क्वालिटीचा काही विषयच नाही बघा. एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आणि हेवी मटेरियल वापरलं जाते, त्यासाठी एकदा नक्की भेट द्याला. ऍड्रेस सांगायचा झाला तर सांगली कोल्हापूर मार्बल लाईन शिवतारा हॉटेलच्या बरोबर कडेला आहे बघा, Raj Plywood and Hardware. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला एकदा नक्की फॉलो करा. बाकी काय मग सपला विषय.